भीमा कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाची आज सांगता. या कृषी प्रदर्शनाला लोकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादाविषयी खासदार धनंजय महाडिक यांच्याशी जाणून घेतले असताना.
कृषी प्रदर्शनाचं हे दहावं यशस्वी वर्ष आज त्याचा शेवटचा दिवस आहे. चार दिवसापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. दहा वर्षापूर्वी शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान त्यांच्या शेताच्या बांधापर्यंत जावं यासाठी या प्रदर्शनाची सुरुवात केलेली होती. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येईल की जवळजवळ तीनशे कृषीविषयक स्टॉल्स या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. ट्रॅक्टर, ट्रॉली, नवीन नवीन अवजारं, खतं, बी बियाणं, तणनाशकं. रोज दुपारी चर्चासत्र आयोजित केले जातात. मोठ्या प्रमाणात आपल्या शेतातून उत्पादन कसं घ्यावं, आंतरपिकं कसे घ्यावीत, सेंद्रिय शेती कशी करावी, दुग्ध व्यवसायासंदर्भात अशा अनेक मार्गदर्शक शिबिरंसुद्धा होत असतात. जातीवंत जनावरांचं प्रदर्शन आणि स्पर्धा याचंही आयोजन केलं जातं. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी दोनशे महिला बचत गटांना स्टॉल्सही मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. गेल्या चार दिवसामध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ पाच ते सहा कोटी रुपयाचे उलाढाल या प्रदर्शनाच्या माध्यमातून झालेले आपल्याला पाहायला मिळते. चार दिवसामध्ये पाच सहा लाख शेतकरी या प्रदर्शनाला भेट देतात आणि त्यामुळे हे प्रदर्शन यशस्वी झालं असं माझं मत आहे.
भीमा कृषी व पशुपक्षी फक्त शेतकऱ्यांसाठीच उपयुक्त नसून या प्रदर्शनाच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार संधी उपलब्ध झाली असून महिला सबलीकरण व महिला सक्षम बनवण्याचे हेतू या प्रदर्शनाच्या माध्यमातून साकारत आहोत, अशी माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी दिली.
कृषी प्रदर्शन चालू करून नऊ दहा वर्ष झाले, तर या कृषी प्रदर्शनाचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
या कृषी प्रदर्शन पाठीमागचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकरी बांधवांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती करून देणे, हे ह्याचं मुख्य उद्दिष्ट होतं. पण ह्याच्यात अनेक वेगवेगळे पैलू आहेत. नवीन तंत्रज्ञानाबरोबर खास करून मी जो भाग बघते तो म्हणजे महिला बचत गट, आणि ज्याच्यासाठी मी गेले दहा वर्ष काम करते. आणि मग या कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून त्यांना पण एक व्यासपीठ मिळावं किंवा त्यांच्या उत्पादित वस्तूला बाजारपेठ मिळावी म्हणून गेले दहा वर्ष आम्ही महिला बचत गटांना मोफत स्टॉल देऊन त्यांना इथं आणतो आणि त्या माध्यमातून त्यांच्या वस्तूंची विक्री ह्याच्यामधनं होते. ह्याच्यात आम्ही टोटल दोनशे महिला बचत गटांना स्टॉल्स उपलब्ध करून देतो. ह्याच्यात वैशिष्ट्य म्हणजे त्यांना जे काही वेगवेगळे पदार्थ बनवता येतात त्याचे स्टॉल्स आहेत, ते जवळजवळ आम्ही चाळीस स्टॉल्स त्याचे देतो. एका स्टॉलमध्ये दोन महिला बचत गटांना आपण अकॉमोडेट करून घेतो. आणि दहा स्टॉल असे असतात की महिला घर बसल्या छोटे मोठे वेगवेगळे उत्पादन करतात, जसं लोणचं, पापड, काही क्रोशाच्या वस्तू आहे, पर्सेस, ज्वेलरी आहे, अशा वेगवेगळ्या उत्पादनाचे पण स्टॉल्स त्यांना उपलब्ध करून देतो, ज्याच्यामुळं त्यांना बाजारपेठ मिळते आणि ह्याचं प्रॉपर ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. हे आमच्या भागीरथी महिला संस्थेचं वैशिष्ट्य आहे, कारण का महिला नुसतं कोल्हापूरपुरतं सीमित न राहता कोल्हापूरच्या बाहेर जेव्हा त्या जातील तेव्हा आपल्या कोल्हापूरला प्रेझेंट करण्याच्या दृष्टीने आम्ही त्यांना प- परिपूर्ण ट्रेनिंग देतो आणि म्हणूनच महिला आज चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या हे प्रदर्शनात भाग पण घेतात आणि चांगली विक्री करून स्वतःच्या कुटुंबाच्या उन्नती प्रगतीसाठी चांगलं काम पण करत आहेत. नाही, ह्याच्यात खास करून कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही कृषी क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या ज्या महिला बचत गटातल्या काही महिला आहेत त्यांना पण पुरस्कार देतो. महिला बचत गटांना आम्ही ह्याच्या माध्यमातून स्टेज मिळावं हा आमचा प्रयत्न असतो. मग त्यांना सर्टिफिकेट आणि खास करून जास्तीत जास्त विक्री झालेल्या एक दोन महिलांना आम्ही त्यातनं पुरस्कार देतो.